मी फक्त तुझ्याकडं बघायचो आणि त्यातच मला आनंद होता. हां, तू जे म्हणतीयस ना, तर तो कार्यक्रम हा गृहीत धरायला माझी काहीच हरकत नाही आहे, माझा नकार नाही. फक्त बैठक रिवाजाप्रमाणे घरून झालेली बरी का आपण दोघंच ठरवायचं सगळं? ती असली. मी काही एवढी फॉरवर्ड नाही आहे की तुम्हाला म्हणायला की उद्या सकाळी आपण कोर्ट मॅरेज करून टाकू म्हणून. माझ्या घरी मी तुमची सगळी माहिती सांगितली, माझ्या घरच्यांना तुम्ही पसंत आहात, फक्त तुम्ही विचारत नव्हता म्हणून राहिलेलं होतं. मधून आता नाही बाबा म्हणायचे की स्थळं बघायला सुरुवात करू का, पण मी सांगायची की मला खात्री येतो आज ना उद्या विचारल म्हणून. राहता राहिला तुमच्या घरचा प्रश्न, तर तुमच्या आईवडिलांना मी पसंत आहे, कारण तुमच्या बहिणीची मैत्रीण म्हणून मी तुमच्या घरी कधीच आलेली आहे. आणि ऑलरेडी तुम्ही नसताना आत्तापर्यंत ते घरी येऊन जेवणही करून गेलेले आहे. हां, आता बोलणीच जी करायची आहेत ती सगळ्यांनी एकत्र बसून ठरवून टाकू. झालं, ताईच्या लग्नाबरोबर 6 महिन्यात माझाही बार उडला. पण गंमत अशी झालेली होती की लग्न झाल्यानंतर मी भाड्याच्या घरात राहत होतो, ते घर थोडं छोटं पडत होतं, म्हणून मग मी थोडंसं उपनगरात लांब जाऊन एक फ्लॅट घेतला, मी आणि रेवती. राजा राणींचा संसार सुरू झाला. त्यात कसं होतं की माझं ऑफिस सकाळी 9, तिचं ऑफिस सकाळी 10:30. ती 9ला माझ्याबरोबर आली तर घरातली कामं पेंडिंग राहणार तर राहणारच, प्लस तिला 1.5 तास नुसतंच बसून राहावं लागणार. आणि मी 10:30ला जायचं म्हटलं तर रोजचं लेटमार्क होणार. म्हणून आम्ही ॲडजस्टमेंट केली, कारण त्यावेळेला तेवढी आर्थिक कपॅसिटी चांगली नव्हती, घराचे हप्ते कसे बसे जात होते. मग मी माझी स्कूटर तिला देऊन टाकली. तिला सांगितलं तू 10:30ला सगळं तयार करून डबा बिबा स्कूटरमध्ये घेऊन माझ्याकडे येत जा, तू ऑफिसला मी दुपारी डबा घेऊन खात जाईन. आणि मी सकाळी 8:40च्या बसने जर गेलो तर बरोबर 9 वाजता ऑफिसला टच होऊ शकतो. तर सेफेस्ट साईड म्हणून मी दरवेळेला 8:20च्या बसनी जायला सुरुवात केली. पासच काढला होता महिन्याचा.
असा आमचा संसार सुरू झाला. मी सुटलो 4ला की 4-4:30ला सुटायचो. 4:40च्या बसने 5:15ला घरी, मग घरची कामं आवरा आवरी आणि तिच्याकरता चहा करून ठेवायचो. त्यात आमचे शिपाई महाराज देवबा यांनी एंट्री केली. कसं झालेलं होतं की लग्नाच्या वेळेला आम्ही काही फार लोकं न बोलवता साधेपणानंच लग्न केलेलं असल्यामुळे आणि ते पैसे वाचवून फ्लॅटमध्ये टाकलेले असल्यामुळे दोन्ही एक घराने एकत्र येऊन ठरवलं. ऑफिसमधनं कोणी फारसं लग्नाला बोलवलं गेलेलं नव्हतं. अगदीच शेजारी काम करणारा रम्या सोडला आणि आमचे ब्रँच मॅनेजर सोडले, ज्यांनी मला लावून घेतलं होतं आणि ज्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला ते, तर कुणालाच बोलवलेलं नव्हतं. आणि त्यांनाही कल्पना दिली होती की सर अशी अशी परिस्थिती आहे, त्यामुळं मी आपल्या ऑफिसमध्ये एवढ्या 2च पत्रिका वाटणार आहे. तेही आनंदाने आलेले होते. मग आमचं रुटीन झालं. ती 10:30ला ऑफिसला येताना तिच्या आमच्या टू व्हीलरच्या डिकीमध्ये माझा डबा ठेवून यायची, तिची ती ऑफिसला निघून जायची आणि मी आपलं माझं लंच टाईम 1:30 वाजता, तिचा 2:30 वाजता, त्यामुळं मी माझं बरं ती तिच्या पर्समध्ये डबा न्यायची, त्यामुळे तिला वरनं परत खालती यायची गरज नाही. मी आपला 1:15ला मी रम्या आणि आमचा मित्र उतरायचो, खालती जायचो. मी तिच्या डिकीत, आता गाडीच्या 2 चाव्या असतात ना, एक चावी माझ्याकडे होती, त्यामुळे डिकीतनं डबा काढायचो आणि खायचो. 4-5 वेळेला या देवबाने मला तिच्या गाडीतनं डबा काढून खाताना बघितलं. असंच मग एक दिवस मीटिंग येथे चाललेली असताना देवबा तंबाखू खातो म्हणून ब्रँच मॅनेजर त्यांना बोलत होते. त्यांनी असं बोट दाखवलं, बघा केशवकडं बघा, त्याचा आदर्श घ्या थोडासा. तर देवबा वारकरी माणूस, गावाकडचा, फाटकन तोंडावर स्पष्ट बोलणारा. तो म्हणला, साहेब डब्बा चोर माणूस येतो, तुम्ही काय सांगता त्याचं? त्या आईला समोरच्या ऑफिसमधली एक बाई आहे, तिच्या गाडीतला डबा पळवतो आणि खातो रोजच्या रोज, मी पकडलाय 4-5 वेळा त्याला. त्या माणसाचा काय आदर्श घ्या म्हणून तुम्ही मला सांगताय. मी म्हटलं, अरे देवबा, तुझे साहेब बोलतोय ते खरं आहे का नाही एवढंच सांगायचं. मी म्हणलं हो आहे. बघा साहेब, तर या डबाचोर माणसाचे तुम्ही माझ्याशी तुलना करताय, ठीक आहे मी शिपाई आहे, क्लार्क नाही त्यांच्यासारखा, पण कोणाचे डबे नाही चोरत. ब्रँच मॅनेजरच्या लक्षात आलं प्रॉब्लेम काय झालाय. पण त्याला देवबा माहिती होता.
त्यामुळं ब्रँच मॅनेजरने मला खूण केली गप्प बस म्हणून, आणि त्याला चॅलेंज केलं. ठीक आहे देवबा, आपण असं करू, तू विठ्ठलाची आण घे, केशवनी जर सिद्ध केलं की तो डबा चोर नाही तर उद्यापासून तू तंबाखू सोडून द्यायची, अजिबात खायची नाही, चालेल? देवबा म्हणला, आता काय साहेब तुम्ही असं म्हणताय आणि मी सिद्ध केलं हे डबा चोर आहे, ते काय सोडणार आहेत? त्याच्यावर मी म्हणलं की देवबा, सोडण्याकरता पहिले धरावं लागतं, मी तर काय धरलेलं नाही आहे ना विडीकाडीचं व्यसन ना मदिराक्षीचं व्यसन. हां, मी एवढं सांगेन की उद्या जर समजा मी तुम्हाला सिद्ध पटवून देऊ शकलो नाही की मी डब्बा चोर नाही, तर परवापासून माझा डब्बा मी आणत जाईन. त्याशमध्ये देवबाने आवाज टाकला, हा ये होईना बात, मंजूर आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही सगळे ब्रँच मॅनेजरच्या केबिनमध्ये बसलो. मी त्यांच्याच फोनवरनं तिच्या ऑफिसमध्ये फोन लावून तिला बोलवून घेतलं. ती आली त्यावेळेला विचारलं, देवबा मी या बाईचाच डबा चोरतो ना? देवबानी बघितलं, हा याच बाईची गाडी आहे ती. मग मी सांगितलं ती गाडी माझी आहे आणि ही माझी बायको आहे. साहेब, हा आमचा लग्नाचा अल्बम, ही माझी लग्नपत्रिका आणि ही ती, तिला विचारून घ्या ती माझी बायको आहे का नाही. आणि तिला स्कूटरवरनं 10:30 वाजता सगळी कामं उरकून व्यवस्थित येता यावं म्हणून मी रोज बसनी अपडाऊन करतोय. जेव्हा तिनं हो म्हणलं तेव्हा देवाचा रंग बदलला. आरा रा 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 म्हणला, देवा काय चूक करून घेतलीस साहेबा, पकडला बाबा तू शब्दात आम्हाला. काय ग पोरी, नवरा आहे म्हणे ह्यो तुझा. ती म्हणली हो काका असं आहे, बरं ठीक आहे जा तू. विठुरायाची इच्छा दिसते आम्ही आजपासून तंबाखू सोडावी. ठीक आहे साहेब, गेम केला तुम्ही पण आमचा, नाही खाणार आजपासून तंबाखू.
त्या दिवसापासनं मला डब्बा चोर हे विशेषण मिळालं. म्हणजे आमच्या ऑफिसमध्ये त्यावेळेला 2-3 केशव होते. बॉस देखील सांगायचं ना, शिपायाला सांगायचं, अरे ते डब्बा चोर केशवला बोलव, म्हणजे मग तो शिपाई पटकन माझ्याकडे यायचा. 30 वर्ष झाली या घटनेला, पण ते डब्बा चोर हे विशेषण चिकटलं ते चिकटलंच. हां, माझ्या प्रत्येक प्रमोशनच्या वेळेला लेटर आलं कंपनीकडनं मुंबईवरनं की ते कॉंग्रॅच्युलेशन्स करताना साहेब सांगायचे शिपायाला, सगळ्यांना गोळा करा रे, आपला डब्बा चोर मॅनेजर झाला आज, सगळ्यांना गोळा करा रे, अमुक झालंय, डब्बा चोरने हे केलं. आज ते आठवताना खूप वेगळं वाटतंय. पटकन चटका लागला म्हणून केशवच्या लक्षात आलं सिगरेट संपले. त्याने सिगरेट टाकली. मस्तपैकी शांतपणे बसून असं संध्याकाळच्या संध्याछायेमध्ये थोडा थोडा अंधार होत असताना त्या अथांग जलाशयातले पाण्याचे कलर निहाळले. मार्टीने संपवली, ग्लासात डिकीट टाकला आणि गाडी काढली. चला, रेवती वाट बघत असेल. उद्यापासून एक नवीन आयुष्य सुरू करायला.